माझ्या माहितीप्रमाणे फक्त आदिवासी समाज आणि दलित समाज ह्या संविधानावर जेवढा प्रेम करतो, एवढा प्रेम करणारा समाजवर्ग आपल्याला दिसत नाही. ही शोकांतिका आहे व्यवस्थेत. ह्या व्यवस्थेच्या, ह्या भावनेच्या मुळाकडे जाताना मला एक गोष्ट नेहमी मी विद्यार्थी म्हणून डोळस नजरेनं जेव्हा ह्या घटनेचा एक अभ्यास करतो, तेव्हा मला एक गोष्ट प्रामुख्याने ह्या मंचावरून सांगावीशी वाटते की ह्या देशातल्या ज्या दूषित विचारसरणी असलेल्या मानसिकतेतल्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत जो विचार प्रवाह पेरला, त्या विचार प्रवाहाचे दोन टोकं माझ्या निदर्शनात येतात. ते एक की भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका दलित माणसाने निर्माण केली आणि म्हणून त्या भारतीय राज्यघटनेचा विरोध किंवा त्याच्या विपर्यास करण्याचा प्रयत्न इतर समाज व्यवस्थेमध्ये केला जातो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये आदिवासी समाजाला ज्या सोयी सवलती दिल्या, इतरांच्या मनामध्ये हा विष कालवण्यात आला की आदिवासीलाच मुलमाने सवलती आहेत रे. हा विचार प्रवाह इतर समाजामध्ये मिसळवून ह्या भारतीय संविधानापासून इतर समाजाला दूर नेण्याचा प्रयत्नही षडयंत्रपूर्वक केला गेला आहे. आणि म्हणून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करताना ह्या देशातल्या OBC असेल, SC असेल, ST असेल, मायनॉरिटीज असतील, ह्या तमाम जाती समूहाचा, ह्या तमाम धर्मांचा विचार केला, तरीही एक दलित समाज आणि आदिवासी समाज बाबासाहेबांना जेवढा आपला मानतो, दुर्दैवानं तेवढा इतर समाज मानण्याचा चित्र आपल्याला दिसत नाही. मी ज्या समाजामध्ये जन्माला आलो, त्या समाजामध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या पहिलेपासूनच एक लोकशाही पद्धती होती. आदिवासी समाजामध्ये मातृसत्ताक पद्धती होती, ज्या आदिवासी समाजामध्ये मातेकडून निर्णय घेतले जायचे, मातेला कुटुंब प्रमुखाचा दर्जा होता. आदिवासी समाजामध्ये स्वतंत्र लोकशाही पद्धती होती, शिक्षण पद्धती होती आणि तेच भारतीय संविधानानं एक मजबूत पद्धतीनं सगळ्या समाजाच्या बाबतीत विचार केला. ज्यावेळी 14 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र होत होता, लॉर्ड माउंटबॅटन ब्रिटिशांची एक नीती होती की ज्या गुलाम राज्यावरील देशावरील आपली सत्ता सोडून ज्यावेळी ब्रिटिश जायचे, त्यावेळी ते ब्रिटिश त्या देशाच्या सूचना, त्या देशाच्या बाबतीतल्या नोट्स लिहायचे. लॉर्ड माउंटबॅटननी तेच नोट्स ऑन इंडिया लिहिताना त्या ठिकाणी एका गोष्टीचा विशेष उल्लेख केलेला आहे आणि तो एक उल्लेख ज्याच्यातल्या दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत, ज्यामध्ये ते असे म्हणतात की ह्या ब्रिटिशांनी, आम्ही ब्रिटिशांनी ह्या भारतावर 150 वर्ष राज्य केले आणि ह्या 150 वर्षामध्ये ह्या देशातील गुलामांना आम्हाला आवश्यक असलेला शिक्षण पद्धती आम्ही राबवली आणि ती शिक्षण पद्धती आम्ही यशस्वीपणे आपल्या कामासाठी वापरून घेतली. जर उद्या ह्या देशातील गुलाम स्वतंत्र होत असतील तर ह्या स्वतंत्र होणाऱ्या गुलामांनी सगळ्यात पहिला कोणतं काम करायचं असेल तर त्यांनी ह्या देशाच्या नागरिकांना कोणती शिक्षण पद्धती दिली पाहिजे याचा विचार करणे आवश्यक आहे. हे वक्तव्य लॉर्ड माउंटबॅटन यांनी नोट्स ऑफ इंडियामध्ये करून ठेवलं. स्वातंत्र्याच्या ज्या कालखंडामध्ये हे नोट्स लिहिण्यात आले त्या दृष्टीने एक गोष्ट आपण आजही विचार केली तर भारतीय लोकशाहीचा जो विचार आपण भारतीय संविधानाच्या रूपात करतो, ह्या देशातल्या व्यवस्थेनं लोकशाही किती अंगीकारली हा प्रश्न स्वतःला विचारल्याशिवाय राहत नाही. आमच्या देशातल्या लोकांच्या लोकशाहीचा साधा अर्थ असा झालाय की निवडणुकीमध्ये वोट मारणे म्हणजे लोकशाही, हा एकच विचार प्रवाह आमच्या लोकांमध्ये आहे. याच्या विपरीत आपल्याला लोकशाही म्हणजे काय ह्या देशामध्ये दिसत नाही. हे मी ह्यासाठी म्हणतो की भारतीय संविधानाने इथल्या प्रत्येक नागरिकाला जो हक्क दिला आहे त्या हक्काच्या बाबतीत जागरूक नागरिक निर्माण करण्यामध्ये या शिक्षण व्यवस्था अपयशी झाली. आणि म्हणून लॉर्ड माउंटबॅटन यांनी जो पहिला विचार मांडला होता की ह्या देशातली शिक्षण पद्धती हे कोणत्या पद्धतीने नागरिक घडवतात, जर ह्या देशातील नागरिक संविधानाला वाचणारा, संविधानातील त्याच्या बाबतीत लिहिलेले हक्क आणि अधिकाराला जाणणारा असता तर आजच्या ह्या देशाची जे चित्र आपण बदलत्या व्यवस्थेमध्ये पाहतो त्याचा मुकाबला करण्याची ताकद या देशातल्या नागरिकांमध्ये आली असते. एका विचित्र विपरीत परिस्थितीमध्ये आपण जन्माला आलोत, आपण वागत आहोत, आपण वावरत आहोत. मित्रांनो, आजही देशामध्ये जरी लोकशाही असली पण ही लोकशाही चिन्हांकित लोकशाही आहे. चिन्हावर मत मारणारे मतदार निर्माण करणारी शिक्षण व्यवस्था आणि ही लोकशाही आहे. आताही आपण निवडणुकीमध्ये वोट मारल्यानंतर खेड्यातले किंवा शहरातल्या माणसाला विचारला की कुणाला वोट मारला तर तो म्हणते पंजाला किंवा कमळाला किंवा घडीला किंवा हत्तीला. माणसाला मारलो किंवा अमुकाला मारलं असं कुणीच म्हणत नाही. म्हणजे आपण चिन्हांकित लोकशाही स्वीकारली, आपण विचारांची लोकशाही किंवा एखाद्या उमेदवाराला पाहून निवडून देण्याची लोकशाही आपण निवडली नाही. आणि फक्त लोकशाहीचा अर्थ येणाऱ्या 5-5 वर्षाच्या निवडणुका एवढ्याच आपण समजून बसलो. मुळात ज्या संविधान या ठिकाणी मानवी मूल्यांचे अधिकार आम्हाला दिलेले आहेत त्या अधिकाराच्या बाबतीत या देशातला ओबीसी असता, हा देशातला SC ST minority असता तर हा देश माझा आहे आणि मी या देशाचा मालक आहे आणि भारतीय संविधानाने आम्हाला जे अधिकार दिले आहेत याची शासन व्यवस्थित जमातीला आम्हाला ते द्यावे लागतील. ही चळवळ या देशामध्ये उभी झाली असती. पण पर्यायानं ह्या शिक्षण व्यवस्थेनं मला एका गोष्टीचं बराचसा मी बऱ्याच आमच्या समाजाच्या कार्यक्रमामध्ये एका गोष्टीचं चिंतन करतो. मीही शिक्षक आहे. ज्या गोष्टीचं शिक्षण ह्या देशातल्या पिढीला द्यायला पाहिजे होतं त्या शिक्षणापासून ह्या पिढीला आपण कायम वंचित ठेवलो.
कायम वंचित ठेवण्याचा मुद्दा असा की त्याच्यासाठी भारतीय राज्यघटनेमध्ये ज्या ज्या कलमा अंतर्भूत आहेत, त्याला जे जे हक्क ह्या देशामध्ये आहेत त्याची पुस्तक एवढीशी. नागरिकशास्त्राच्या पुस्तकाकडे पाहण्याच्या विद्यार्थ्यांचा दृष्टिकोन फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी, मॅथपेक्षा वेगळा आहे. मुळात त्याला जे शिक्षण त्याच्या मानवी हक्काची जाणीव करून देणारा होता, त्या नागरिक शास्त्राच्या शिक्षणापासूनच या व्यवस्थेनं त्या पिढीला बाजूला सारलाय. आणि म्हणून ह्या देशातील शिक्षण व्यवस्थेमध्ये भारतीय संविधानाच्या अभ्यासाचा त्याच्या प्राथमिक शिक्षणापासून तर उच्च शिक्षणापर्यंत त्याला त्या संविधानाचा अभ्यास करण्याचा विषयही अंतर्भूत केल्याशिवाय आपण या देशात सुजाण नागरिक किंवा लोकशाही प्रधान नागरिक निर्माण करू शकणार नाही, ही ह्या विचार मंचावरून सांगावंसं वाटतंय. भारतीय संविधानानं आमच्यासारख्या दऱ्याखोऱ्यातील आदिवासी समाजाच्या बाबतीतही जो विचार केला आहे, आज बदलत्या व्यवस्थेमध्ये मी जेव्हा माझ्या समाजाचं चित्र पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या आणि त्या संविधानातून राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाच्या भरोश्यावर जो काही आमच्यासारख्यांचा विकास दिसतोय, येणाऱ्या काळामध्ये ह्या विकासाच्या दऱ्याही खुंटण्याचा चित्र आज ह्या व्यवस्थेमध्ये आहे. शिक्षणामध्ये एवढी तफावत निर्माण झाली आहे की खेड्यामध्ये असणाऱ्या आदिवासी विद्यार्थी, दलित विद्यार्थी ह्या विपरीत विषम व्यवस्थेमध्ये कसा टिकेल हा मोठा प्रश्न. जरी भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी शिक्षणाचा अधिकार दिला असेल तरीही आज धनदांडग्यांच्या हाती असलेल्या शिक्षण संस्था आमच्या गोरगरीब आदिवासींचे कुटुंब उद्ध्वस्त करणारे कारखाने ठरत आहेत, हे ह्या ठिकाणी शोकानं म्हणावं लागतं. मी ह्या ठिकाणाहून आमच्या भागामध्ये आम्ही ज्या ठिकाणी राहतो, ह्या देशाची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था जवळून पाहण्याचा संबंध जेव्हा आमच्यासारख्यांना येतो, साहेब, आम्ही ह्या व्यवस्थेशी एका गोष्टीशी, बोबडे साहेब, ह्या देशातला टायगर वाचला पाहिजे पण ट्रायबल वाचू नये, ही व्यवस्था ह्या देशामध्ये निर्माण करण्यात आली आहे. आमच्या आदिवासींनी जी जंगलं वाचवलीत, आमच्या आदिवासींनी जो पर्यावरण वाचवला, त्या पर्यावरणामध्ये वाघ वाचला पाहिजे पण त्या पर्यावरणाला वाचवणारा आदिवासी वाचू नये. आणि म्हणून आमच्यासारख्या दऱ्याखोऱ्यामध्ये राहणाऱ्या लोकांच्या विस्थापनाचा प्रश्न ह्या देशामध्ये आज आव्हान उभा आहे. ह्या बदलत्या व्यवस्थेमध्ये महामानव क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांनी जो जल जंगल जमिनीचा आंदोलन त्या काळामध्ये उभा केला होता, तो आंदोलन आजही राखीव जंगलांच्या नावावर, धरणांच्या नावावर आजही आदिवासी समाज रस्त्यावर उतरून उतरून लढतो आहे. तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये ज्या सोयी सवलती आम्हाला दिलेल्या आहेत त्या सोयी सवलतींचा योग्य वापर करून आमच्यासारखे मुलं आज आदिवासी आणि दलित समाजाच्या चळवळीला एवढ्या जवळून बघतात की ह्या देशामध्ये खरी गरज असेल तर आदिवासी आणि दलित एकट्याची, जी हे नांदी आहे की आमच्या अधिकारावर आणि हक्कावर समजा कोणी गदा आणत असेल तर आम्ही एकजूट होऊन लढायला केव्हाही तयार आहोत. आणि हे जेव्हापर्यंत ह्या देशातला दलित समाज, आदिवासी समाज आणि ओबीसी समाज करणार नाही, तेव्हापर्यंत ह्या देशातला मोजका 3%, 5% वर्ग आमच्यावर कायम शासन करत राहील. आमच्यातले बरेचसे निवडून जाणारे लोकप्रतिनिधी आम्ही जेव्हा पाहतो, ज्यांनी भारतीय संविधानाची प्रास्ताविका आणि एक कलम वाचली नाही, असेच आमचे नेते ह्या देशाच्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये आहेत. कधी कधी प्रश्न येतो की 5 वर्ष आमचा नेता म्हणून जो माणूस गेलाय, त्यानं कधीतरी बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघटनेतील त्याच्या बाबतीतली एक कलम तरी वाचली का? सारख्या गोरगरीब आदिवासींचा कैवारी कोण? आणि त्यावेळी एकच प्रश्न, एकच मार्ग आम्हाला दिसतो, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीत जेवढे डॉक्युमेंटेशन करून ठेवले. भारतीय राज्यघटनेचे आदिवासी समाजानं, दलित समाजानं मानावं तेवढे आभार कमी आहेत. आताच्या काळामध्ये बंजारा आणि धनगरांच्या आदिवासीमध्ये समाविष्टतेचं आंदोलन आम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये संविधानिक डिबेट्स आम्ही जेव्हा अभ्यास करतो, त्यावेळी दूरदृष्टीने तो विषय हाताळला असेल हे त्यांना पाहून येते. ह्या देशाच्या राज्यघटनेमध्ये जेव्हा अनुसूची तयार करण्यात आली, आदिवासी समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात आली, त्यावेळी कोणा कोणाला अनुसूचीमध्ये समाविष्ट करायचा याच्या सूच्या तयार करण्यात आल्या. मडावी साहेब, मुरारीजी, बंद्रेजी, आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. 6 ऑक्टोबर 2025ला आपण जो गोंदियाला मोर्चा काढला होता, मी हे ह्यासाठी लोकांचेच विचार आमच्यामध्ये फिरत राहतात, परंतु नवीन काही शोधणे आणि तो समाजापुढे मांडणे हा आमच्यातल्या शिकल्या सवरल्यांपासूनही दुरापास्त असलेला विषय आहे. मी जेव्हा त्या गोष्टीचा अभ्यास करायला लागलो की आदिवासी या भारतीय संविधानामध्ये जेव्हा अनुसूची तयार करण्यात आली, आदिवासींच्या हक्कांच्या बाबतीत जेव्हा चर्चा करण्यात आली, त्यावेळी नेमकी चर्चा काय झाली आणि ते वाचत असताना मला एक गोष्ट लक्षात आली की जेव्हा ह्या देशातल्या अनुसूचित जमातींची सूची आणि कुणाला आदिवासी म्हणण्यात यावं याचा विचार करण्यात आला, त्यावेळी संविधान सभेतील इतर सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला की आम्ही पश्चिम बंगालच्या ह्या भागातले आदिवासी आहोत, आम्ही आदिवासी समुदायातले आहोत, मग आता निर्माण होणाऱ्या अनुसूचीमध्ये आमचा समावेश का नाही?